नमस्कार, मी वैशाली. आज आपण भाकरी बनवायला शिकणार आहोत. बऱ्याच जणांना सगळा स्वयंपाक येतो पण भाकरी मात्र जमत नाही. तर भाकरी बनवताना पीठ मळण्यापासून ते भाकरी भाजल्यानंतर ठेवायच्या कशा या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती इथं मी तुम्हाला सांगितलेली आहे. सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या जशाच्या तशा फॉलो केल्या ना तर पुरुषांनासुद्धा भाकरी बनवता येतील. मी तर म्हणते मुलांना तर भाकरी बनवायला यायलाच हवी, कारण शिक्षण, जॉब यासाठी त्यांना बाहेर जावं लागतं, तेव्हा घरचं जेवण मिळावं याकरता त्यांनी भाकरी बनवायला शिकलंच पाहिजे. करूया सुरुवात. तर सुरुवातीला मंद गॅसवरती तवा गरम करत ठेवायचा. जे म्हणतात ना प्रयत्न करूनही भाकरी जमत नाही, त्यांच्याकडून न कळत काही चुका होतात. त्यात पहिली चूक होते ती म्हणजे तवा गरम करण्याबाबत. भाकरी करायला घेण्यापूर्वी तवा मंद आचेवरती गरम करत ठेवायचा. जर सुरुवातीला तवा मध्यम आचेवरती गरम करत ठेवला ना तर भाकरी थापून होईपर्यंत तवा खूप गरम होतो आणि भाकरी आपली बिघडते. कॉटनचा एक कपडा ओट्यावर अंथरून घ्यायचा आणि हाताने पाणी शिंपडून तो ओला करायचा. म्हणजे त्यावर आपण भाकरीसाठी जी परात ठेवणार आहोत ना ती जास्त हालत नाही. पूर्वीच्या स्त्रिया दोन पायात परात पकडून भाकरीचं पीठ मळायच्या, त्यामुळे ते पीठ चांगलं मळलं जायचं आणि जमिनीवर ते असायचं काम, त्यामुळे ती परात हालत नव्हती. पण आपण ओट्यावर परात ठेवून चांगलं पीठ मळू शकत नाही, त्याकरता हे करून घ्यायचं. परातीमध्ये पीठ चाळून घ्यायचं आणि आता Jwari जेव्हा आपण गिरणीतून दळून आणतो ना तेव्हा ते पीठ मध्यम दळायला सांगायचं. खूप जास्त बारीक दळलं ना तर भाकरी चिवट होते आणि पीठ जर खूप जास्त जाडसर असेल ना तर भाकरी कडक होते. तर असं होऊ नये याकरता आपण काय करायचं आहे, त्या गिरणीवाल्याला Jwari दळून देताना मध्यम जाडसर असं पीठ दळून द्यायला सांगायचं. भाकरीसाठी पीठ मळताना फक्त दोनच भाकरींचं पीठ एका वेळी मळायचं आहे. खूप जास्त भाकरींचं पीठ जर आपण एका वेळी मळून ठेवलं ना तर ते काही वेळातच अगदी निर्जीव होतं आणि त्याच्यामुळे काय होतं तर ती भाकरी अजिबातसुद्धा थापली जात नाही. तुम्ही त्याच्यामध्ये पीठ मिसळा किंवा आणखी काय करा तरीसुद्धा पुन्हा काही केल्याने ते पिठाच्या भाकरी थापल्या जात नाहीत, भाकरी तुटतात. आता भाकरीचं पीठ मळण्याकरता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ सुरुवातीला ओलं करून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त पाणी घालून मळलं ना तर भाकरी थापली जात नाही, ती तुटते. आणि पाणी जर कमी वापरलं ना आपण, पीठ घट्ट मळलं ना तर भाकरी कडक होते मग किंवा ती चिरते. अशा प्रकारे सगळं पीठ ओलं करून घ्यायचं. एकदा तुम्हाला भाकरी जमायला लागली ना की तुम्हाला एवढा उशीर लागणार नाही. आता सुद्धा मी तुम्हाला समजावं याकरता थोडा वेळ घेऊन सावकाश सांगते, नाहीतर यापेक्षा कमी वेळातच आपलं पीठ मळून होतं. पीठ ओलं करून घेतलं की आता काय करायचं आहे, हाताच्या तळव्याचा जो भाग असतो ना आपला, त्या तळव्याच्या भागाने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला मी इथं दाखवते ना त्या भागाने हे पीठ मळून घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे पीठ मळून घेतलं ना तर पीठ एकदम छान मळलं जातं.
एक मिनिटभर आपण सुरुवातीला हे पीठ मळल्यानंतर हात आता फक्त पाण्याने ओला करायचा आहे आणि पुन्हा हे पीठ आपण अर्धा मिनिटभर मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ मळलं ना की भाकरी छान थापता येते, छान फुगते, शिवाय ती चिरतही नाही. पीठ चांगलं मळून होत आलं की गॅस आता मध्यम आचेवर करायचा. सुरुवातीला आपण मंद आचेवरती तवा गरम करत ठेवला होता. तुम्ही नव्यानेच जर भाकरी शिकत असाल ना तर त्यामुळे तुम्हाला भाकरी थापायला थोडा वेळ लागत असेल तर मात्र गॅस वाढवताना थोडा कमीच वाढवायचा, नाहीतर काय होईल, तवा खूप गरम होईल आणि नंतर भाकरी तव्यात घातल्यावरती लगेच करपेल. पीठ मळून झाल्यानंतर पिठाचा गोळा आहे ना तो असा परातीमध्ये फिरवायचा. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बरं का, कारण पिठाचा गोळा अशा प्रकारे फिरवून परातीतला ओलावा घालवणं गरजेचं असतं. नाहीतर काय होतं मग जेव्हा आपण भाकरी थापण्यासाठी ओल्या परातीमध्ये पीठ चाळतो ना तेव्हा ते पीठ ओलसरपणामुळे परातीला चिकटून बसते आणि त्यामुळे भाकरी थापताना ती फिरतच नाही, ती तुटते. इथं आपण सुरुवातीला काय केलेलं आहे तर दोनच भाकरी फक्त बनवतोय, त्याकरता बघा तुम्ही मी एवढा उंडा घेतलेला आहे. पहिल्यांदाच जर तुम्ही भाकरी शिकत असाल ना तर उंडा छोटा घ्या आणि भाकरीसुद्धा तुम्ही छोट्याच करा सुरुवातीला. आता हा उंडा अशा प्रकारे एक सेकंदभर परातीत फिरवून लांबट करायचा आणि त्यानंतर हातावर उभा धरायचा आणि थोडंसं याला दाबून गोल करायचं. त्यानंतर काय करायचं, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातांच्या आणि अंगठ्याच्या मदतीने थोडंसं याला मोठं करून घ्यायचं. आता भाकरी थापण्यासाठी परातीमध्ये पीठ चाळायचं. बरेच जण भाकरी करण्याचा प्रयत्न करतात पण न कळत त्यांच्याकडून अगदी छोट्या छोट्या चुका होतात आणि त्यामुळे भाकरी बिघडते आणि त्यांना असं वाटतं की आपल्याला भाकरी जमणारच नाही. पण भाकरी करणं खूप सोपं आहे. आता हे जे पीठ आपण चाळतोय ना ते खूप जास्त चाळायचं नाही, तर मी दाखवते त्याप्रमाणे परातीला पिठाचा अगदी पातळ लेअर द्यायचा आणि त्यावर हा गोल करून घेतलेला उंडा ठेवायचा आणि त्याच्यावर सुद्धा अगदी थोडंसं पीठ चाळायचं. अशा प्रकारे हे पीठ चाळणं गरजेचं आहे. हे खाली जे पीठ आपण चाळले ना ते जर खूप जास्त झालं तरीसुद्धा भाकरी गोल फिरत नाही, कारण त्या पिठाचा कोरडा ढीग आहे ना तो या पिठाच्या खालच्या बाजूला लागतो आणि त्यामुळे मग काय होतं, भाकरी थापली जात नाही. आता काय करायचं, हे जे पीठ आहे ना त्यावर कोरडा हात ठेवायचा आणि हाताला अशा प्रकारे पीठ लावायचं, म्हणजे भाकरी थापताना ती हाताला चिकटणार नाही. आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकाच दिशेने ही भाकरी थापायची आहे. जोपर्यंत भाकरी छान फिरते तोपर्यंत थापायची आणि नंतर नंतर आपल्या लक्षात येतं की भाकरी फिरत नाहीये किंवा तिचा फिरण्याचा वेग कमी झालाय, तेव्हा काय झालेलं असतं तर भाकरीच्या खालच्या बाजूचा जो पिठाचा लेअर असतो ना तो कमीच किंवा जास्त झालेला असतो. जर तो जास्त झालेला असेल तर भाकरी उचलून अशा प्रकारे हातावर घ्यायची आणि हातानेच हे पीठ आपण थोडंसं काढून घ्यायचं आणि पीठ अशा प्रकारे काढून घ्यायचं आणि पुन्हा परातीमध्ये भाकरी घालायची आणि पुन्हा थापायला घ्यायची. जर एवढं करून पण पीठ कमी नाही झालं तर हात थोडासा ओलसर करायचा आणि भाकरी थापायची, तरीसुद्धा भाकरी थापली जाते. आणि पीठ जर कमी झालेलं असेल तर थोडंसं पीठ परातीमध्ये चाळायचं, पुन्हा त्यावर भाकरी टाकून भाकरी अशा प्रकारे थापून घ्यायची.
आणि आता थोडी भाकरी थापून झाली की भाकरी सुरुवातीला कुठे जाड कुठे पातळ अशी दिसते आणि आपल्याला बघितल्यानंतर कळतंच. तर हे बघा, माझी इथं भाकरी थोडीशी जाड दिसते. तर आता काय करायचं, हाताने ती भाकरी जिथे जाड दिसते ना तिथं थापायची. अशा प्रकारे आता कडांवरती मी थापून घेते एका हाताने. आणि जर समजा थोडीशी भाकरी चिरली तर हाताने जुळवून घ्यायची, हलकीशी थाप मारायची त्याच्यावर, लगेच ती भाकरी जुळली जाते आणि पुन्हा ती चिरत सुद्धा नाही. तर आता राहिलेली भाकरी अशा प्रकारे आपण थापून घेऊया. भाकरी आपली इथं जवळजवळ तयार होत आलेली आहे. अगदी थोडा वेळ थापली की आपली भाकरी इथं तयार झालेली आहे. भाकरी आपली इथं तयार झालेली आहे. थोडीशी उचलून घेऊन दाखवते. एवढी पातळसर भाकरी आपल्याला करायची, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड करायची नाही. जाड जर केली ना तर ती पिठाळ लागते आणि पातळ झाली तर ती कडक होते. बरेच जण एका हातावर भाकरी घेतात आणि तव्यावर धपकन टाकतात, पण तसं करू नका, नाहीतर मध्ये फुगा येतो भाकरीला, तिथे ती कच्ची राहते. अशा प्रकारे दोन्ही हातांवर भाकरी घ्यायची आणि अलगद हाताने तव्यामध्ये घालायची. पोळत नाही, अजिबात घाबरू नका. आता लगेच तव्यावर भाकरी घातली की याला पाणी लावून घ्यायचं. पाणी खूप जास्त घालायचं नाही, तर अगदी फक्त भाकरी आपली सगळीकडून ओली झाली पाहिजे. अशा प्रकारे आपण हे पाणी भाकरीला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भाकरी लगेच उलटण्याने उलटून घ्यायची. आपण जर लवकर उलटली नाही ना तर भाकरी खालच्या बाजूने चिरते आणि करपते सुद्धा. तर सुरुवातीला जर तुम्हाला भीती वाटत असेल ना तर अशा प्रकारे उलटण्याने भाकरी सगळीकडून रिकामी करून घ्या आणि त्यानंतर मग काय करायचंय, अलगद हातांनी उलटणं मधोमध घालायचं आणि भाकरी उलटून घ्यायची आणि मध्यम आचेवरती भाकरी भाजायची. मध्यम आचेवरती भाकरी भाजायला साधारणतः दोन मिनिट लागतात आणि भाकरी आपली भाजत होती तोपर्यंत मी दुसरी भाकरीसुद्धा इथं थापून घेतली. तर बघूया आता ही भाकरी भाजली का ते. तर बघा तुम्ही अशा प्रकारे एवढीच भाकरी भाजायची, खूप जास्त भाजायचं नाहीये खालच्या साईडने. आता काय करूया आपण, ही भाकरी थोडा वेळाकरता बाजूला काढून घ्यायची आणि परातीमधली जी भाकरी आहे ना ती आता तव्यामध्ये घालायची आहे. आणि तव्यामध्ये ही भाकरी घातल्यानंतर तवा आता दुसऱ्या बर्नरवरती मी ठेवते आणि आपली ही जी भाकरी भाजायची राहिली ना एका साईडने ती आपण भाजून घेऊया. तर डायरेक्ट आता मी बर्नरवरती भाजते. उलटणं मध्ये घातले, हे बघा ह्या साईडला उलटणं आहे. अशा प्रकारे कडेवर उलटणं ठेवायचं, भाकरी गोल गोल फिरवायची आणि या स्टेजला गॅस फुल करायचा, म्हणजे भाकरी सगळीकडून भाजली जाते. आता काही वेळ आपण अशा प्रकारे भाकरी फिरवून फिरवून भाजली ना उलटून बघायचं आणि नंतर जिथे कच्ची आहे तिथे ठेवायची. बघू शकता तुम्ही भाकरी किती मस्त टम्म वगैरे फुगलेली आहे. तर आता आपण काय करूया, थोडी भाजून घेतल्यानंतर ही भाकरी उलटून बघूया आणि बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं जिथे कच्ची आहे ना तो भाग फक्त आता बर्नरवरती ठेवायचा आणि अशा प्रकारे उरलेली भाकरी आपण भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही उलटण्याने घ्या भाकरी भाजून सुरुवातीला, म्हणजे तुम्हाला भीती वाटणार नाही पोळण्याची. सराव झाल्यानंतर मात्र तुम्हाला हाताने सुद्धा ही भाकरी भाजता येईल, पण शक्यतो सुरुवातीला उलटण्यानेच भाजायची, कारण तसं जर केलं ना तर भाकरी छान फुगते. तर बघा इथं आपली भाकरी जवळजवळ भाजून होत आलेली आहे.
दुसरी भाकरी आपण तव्यात कशी भाजायची ते बघणार आहोत. आता बर्नरवरची भाकरी भाजून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. अगदी मस्त आपली इथं भाकरी सगळीकडून भाजून झाली. यापेक्षा खूप जास्त भाजायची नाही, नाहीतर भाकरी करपेल. मस्त पापुद्रा सुटलेला आहे. भाकरी भाजून झाली की आता एका टोपल्यामध्ये मी कोरडा स्वच्छ टॉवेल ठेवलेला आहे, त्याच्यावरती भाकरी ठेवायची. भाकरी गरम असताना कधीच एकावर एक ठेवायच्या नाहीत, नाहीतर भाकरी अगदी किरवजल्यासारख्या होतात. अशा प्रकारे ठेवल्या ना तर भाकरी जशीच्या तशी राहते, कारण याच्यातली वाफ कपड्यामध्ये निघून जाते. आता ही जी दुसरी भाकरी आहे तिला आपण लगेच पाणी लावून घ्यायचं. गॅस आता मध्यम केलेला आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की भाकरी थापायला आपल्याला उशीर होतोय किंवा भाजायला उशीर होतोय, त्या दरम्यान ह्या भाकरीला खालून चिरा पडतील, तर तुम्ही काय करायचं, सुरुवातीला उलटल्यानंतर काही सेकंद भाकरी तव्यात ठेवायची आणि लगेच पाणी लावून उलटून घ्यायची आणि त्यानंतर पहिली भाकरी भाजून घ्यायची. पण एवढा वेळ जर लागत असेल ना तर लगेच भाकरीला खालून चिरा पडत नाही. तर उलटून घेऊया आणि पहिल्याप्रमाणे मध्यम आचेवरती भाजून घेऊया. दुसरी भाकरी आपली भाजून होते तोपर्यंत पहिल्या भाकरीचा पापुद्रा वगैरे दाखवते तुम्हाला. बघा किती मस्त पापुद्रा सुटलेला आहे. हळूहळू सरावाने तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या भाकरी बनवता येतील. आता मी चार ते पाच भाकरी बनवणार आहे. ही आपली पहिली भाकरी आहे. साधारणतः दोन ते अडीच मिनिटांमध्ये ही भाकरी भाजून झाली आहे खालच्या साईडने. आता ही भाकरी आपण तव्यातच भाजणार आहोत, पण त्यापूर्वी भाकरी थोडी बाजूला काढूया आणि तव्याला पीठ वगैरे चिकटलेलं असतं ना थोडंफार, ते उलटण्याने काढून घ्यायचं, नाहीतर ते तसंच करपत राहतं आणि तवा आपला खराब होतो, नंतर भाकरी करता येत नाही. तवा साफ केल्यानंतर भाकरी आता तव्यामध्ये पालथी ठेवली आणि आता गॅस फुल केलाय. तर आपण ही भाकरी भाजून घेतोय. उलटण्याने जेव्हा भाजतो ना तेव्हा ती फुगत नाही जास्त. पण आता बघा मी एक कोरडा रुमाल घेतलाय आणि अशा प्रकारे अलगद हातांनी दाबते मी, तर भाकरी अगदी मस्त फुगायला लागलेली आहे. थोडा वेळ आपण अशा प्रकारे उलटण्याने उलटून घ्यायचं आणि बघायचं की भाकरी कुठं कच्ची राहिली, तो भाग तव्याच्या मधोमध घ्यायचा आणि पुन्हा रुमालने दाबायचं, म्हणजे मग भाकरी अगदी मस्त भाजली जाते. आता पुन्हा काय करायचं, थोडीशी भाकरी उलटून बघायची, जो भाग कच्चा आहे तो तव्याच्या मधोमध ठेवायचा आणि दाबून अशा प्रकारे सगळी भाकरी आपण भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे सुद्धा तव्यामध्ये भाकरी भाजली ना तर छान फुगते, मस्त भाजली जाते. तर आता बघा थोडीशी भाकरी आपल्याला कच्ची दिसते, पुन्हा तो भाग तव्याच्या मधोमध ठेवला आणि आता आपली ही इथं भाकरी भाजून झालेली आहे. सगळ्या भाकरी आपली इथं तयार झालेल्या आहेत आणि फुगल्या तर अगदी मस्त आहेत. तर आजचा हा भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.